मंडळी, आज आपण बनवणार आहे मुखवास. मुखवास हा मी जेवण झाल्यानंतर नेहमी खात असते. जर तुम्ही खाता तर मला अजून खूप आवडेल. ही रेसिपी ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ माझ्यासाठी खूप स्पेशल असणार आहे आणि तुमच्यासाठी स्पेशल असणार. बघा आता let's go. आपल्याला काय काय साहित्य लागते हे मुखवास बनवायला. तर आपल्याला जवस घ्यायचे, हे ओवा घ्यायचा आहे, त्याच्यानंतर धनाधाळ घ्यायची, बडीशेप घ्यायची आणि हे लिंबू हळद मीठ हे मिक्स करून घ्यायचे आपल्याला. बघू शकता तुम्ही. आता याच्यानंतर आपल्याला हे सगळं सर्व भाजून घ्यायचे. तर सर्वात आधी आपण ही बडीशेप जे आहे ते आपण भाजून घेऊया. तर हे अशी छान प्रकारे आपण ही बडीशेप भाजून घेतली आहे. तर आपण चला याला टाकूया. त्या ताटामध्ये तुम्हाला हे सर्व काढून घ्यायचे. आता यानंतर आपण जवस भाजून घेऊया. तर यानंतर आपण धनाधार भाजून घेऊया. तर यामध्ये आपण ओवा टाकूया. तर आपण हे सगळे साहित्य आपल्याला एका याच्यामध्ये कढईमध्ये टाकून घ्यायचे आहे. तर यामध्ये आपण लिंबाचा रस आणि हळद आणि मीठ असं टाकून घेऊयात.
तुम्ही जर लहान असला तर तुम्ही हे काम नका करू. मी पण लहान आहे, पण हे व्लॉगसाठी करावंच लागते नाही हो. आता हे सगळं साहित्य आपण नाही का एकदा भाजून घेऊया. हे सर्व साहित्य नीट भाजलेलं आहे, पण हे यात लिंबाचा रस, मीठ, हळद टाकल्यामुळे आपल्याला परत हे भाजून घ्या लागतंय. आता हे सगळं साहित्य नीट भाजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपला मुखवास रेडी आहे. आता आपण याला थोडं थंड होऊन द्यायचं फॅनच्या हवाखाली आणि याच्यानंतर ह्या भरणीत टाकायचं. तर आता तुम्ही माझे व्हिडिओ बघताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं, लाईक नाही केलं, कमेंट नाही केलं, शेअर नाही केलं, तर तुम्ही लवकर जाऊन करा माझ्या Mrunmayi funny and study व्लॉगला. आणि आपण हे आता मुखवास ह्या भरणीत भरून घेऊया. बाय.